दीपकाबांच्या पाठीशी आणि धनाने खंबीरपणे उभा राहणार कोलकात्यात गलाई बांधवांचा एकमुखी निर्धार पश्चिम बंगालमध्ये दीपक आबांचे अभूतपूर्व स्वागत सांगोला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकाबा साळुंखे पाटील यांचा सांगोला तालुक्यातील गावभेट आणि जनसंवाद दौरा प्रचंड सुपरहिट ठरत असताना राज्याच्या बाहेरही दीपक आबांच्या लोकप्रियतेची झलक पाहायला मिळाली पश्चिम बंगालमधील कोलकाता दौऱ्यावर असलेल्या दीपकाबांचे कोलकाता विमानतळावर जंगी स्वागत करण्यात आले यावेळी कोणत्याही परिस्थितीत दीपकाबांच्या पाठीशी सांगोला तालुक्यातील देशभर पसरलेले सर्व गलाई बांधव मन आणि धनाने दीपकाबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील असा विश्वासही यावेळी गलाई बांधवांनी व्यक्त केला रविवार एकवीस के रोजी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील कोलकाता दौऱ्यावर गेले होते यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचे महाराष्ट्रातील तमाम मराठी गलाई बांधवांनी भव्य दिव्य स्वागत केले त्यानंतर हजारो गलाई बांधवांसमवेत दीपकाबांनी कोलकाता येथील सुप्रसिद्ध कालीमाता यांचे दर्शन घेऊन कोलकाता येथील अग्रेसन सेवा समिती हॉलमध्ये तमाम मराठी गलाई बांधवांशी संवाद साधला यावेळी मराठी गलाई बांधवांनी माजी आमदार दीपकाबा साळुंखे पाटील यांचा सत्कार करून दीपकाबाचा सन्मान केला यावेळी आसाम राज्य गलाई संघटनेचे अध्यक्ष सुभाष शेठ बाबर तसेच पश्चिम बंगाल गलाई संघटनेचे अध्यक्ष भैया शिंदे यांच्यासह सुप्रसिद्ध उद्योजक संजय शेठ दिघे रामदाजी चव्हाण उत्तमरावजी जफे महादेव जफे दत्तफे बुलविले विनोद पवार आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आसाम आणि पश्चिम बंगाल या दोन्ही राज्यातील हजारो मराठी गलाई बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी गलाई बांधवांनी आपल्या अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्यांचे निवेदन माजी आमदार दीपकाबा साळुंखे पाटील यांना दिले गलाई बांधवांना संबोधित करताना दीपकाबा म्हणाले ज्या पद्धतीने सांगोल्याच्या डाळिंबाने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपली ओळख निर्माण करून सांगोल्याचे नाव जगाच्या नकाशावर ना उज्ज्वल केले त्याच पद्धतीने सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी देशभर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून सांगोला तालुक्याची देशाच्या नकाशात ठळक ओळख ओळख निर्माण केली राज्याच्या बाहेर आपले वेगळे अस्तित्व निर्माण करणाऱ्या बांधवांचा आपल्याला सार्थ अभिमान आहे देशभरात पसरलेल्या सर्व गलाई बांधवांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत देशभरातील गलाई उद्योगाचा लघुउद्योगमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करू तसेच राज्याच्या बाहेर चोरीचे सोने घेतले असा बनाव करून अनेक गलाई बांधवांना बाहेरील पोलिसांकडून नाहक त्रास दिला जातो यावरही तात्काळ उपाययोजना केल्या जातील आणि गलाई बांधवांसाठी प्रत्येक राज्यात स्वतंत्र महाराष्ट्र भवन उभा करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू असे अभिवचनही शेवटी दीपका बा साळुंखे पाटील यांनी दिली